जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 5 डिसेंबरला श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचे मानाचे हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही नामवंत नंदींचे फिक्स पैरे व काही नामवंत नंदींचे अंदाजित पैरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. घोटकरांचा सर्जा आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला दादा सरकार यांच्या सर्जासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. अमित भाडा यांचा वादळ आपल्याला शाकीरभाई यांच्या चिमण्यासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. द्वारलीकरांचा हरण्या 622 आपल्याला शिरसवडीकरांच्या रायफलसोबत पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका, ज्या बैलाला चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ओळखला तो असा घरणीकरांचा राजा आपल्याला शनी शिंगणापूरकरांच्या चित्रासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आपल्याला पिंटू शेट मोडकवडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलसोबत किंवा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पैलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोण होईल यंदाचा वडकी हिंद केसरीचा मानकरी? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.